चला या जेवायला पटापट. आपे, शोभे, प्रगती, सारिका, तेजू, PK, Vedas, Kalyani, Jitendra दादा, संजय दादा, उदय दादा, पवन दादा, मनोज दादा, मानस दादा. या बया शोभे, तू पहिला नंबर लावला की ग, सगळ्यात पहिला आली आज तू. शोभा जेवली का ग? ए शोभे, जेवली का? ऐ ग, पीके पण आली. तर आपेला बोलवा, गेले असेल भांडी आपटायला. आणि येईल लगेच हळू बोलत. माझा विषय चाललाय, पाठीमागून बोलतात. होय की नाही पिके? अच्छा, वाट बघत होती तू. हाय सोनाली. जेवली शोभे, पिके, सोनाली, काय जेवलात? पाच जण आहेत वरती आणि बोलतात तिघीच. का बाबा, दोघांना काय प्रॉब्लेम आहे? या खाली. शोभे, काय जेवली तू? अरे वा, आज बाहेरून जेवण आली. Good good. आठवड्यातून एकदा जायला पाहिजे. आज इव्हिनिंगला चहा बनवायला गेले आणि तू लाईव्ह बंद पण केली. एकच तास घेतली का?
प्रचंड ऊन असतं ग बाहेर. आज मी गेली होती, मला ते माझं रेंट ॲग्रीमेंट रिन्यू करायचं होतं ना, आज ओनर आले होते. बापरे, कसलं गरम होतं आणि कसलं ऊन लागतं. कॅप घातलेली होती तरीसुद्धा त्रास झालाच. ओके शोभे, नो प्रॉब्लेम. 33, 39 आहेत आणि 6 लाईक आहेत. ए ना चॉल बे. आप्पे येतेस का? तुझी पाठीमागे चुगली करू? ठीक आहे, चल ग, आपण तिची चुगली करूया. <laughs> बरोबर बोललीस पिके. ही हॉटेलमधून जेवून आली, मग आता हिला काय काम आहे? ओ my God, Bhagyashree, ए भाग्यश्री, मला 10 दिवस झालं ना क्रीमच लावायला भेटत नाहीये. इतकं गरम होतंय ना, ती क्रीम कशी लावू सांग? ती क्रीम लावली की अजून घाम सुटणार. काय जेवतेस? मी पण जेवते, ये जेवायला तू पण. भाकरी आणि मी अंड्याची पोळ्या करणार होते, पण कॅन्सल केलं. भाकरी, तूप आणि घाटी मसाला. घाटी मसाला म्हणजे खोबरं, लसूण, सॉरी, कोथिंबिरीचं हे. भाजी होती पण कंटाळा केला बनवायला. आणि तुम्हाला सांगू भाग्यश्री, सांगू का, मी ना फोनवर बोलत होते आणि फोनवर बोलता बोलता माझ्याकडनं 5 भाकरी आणि एक दामटी तयार झाली. आयुष्यभर डोक्यालाच हात मारला. एक तर मी संध्याकाळी म्हणजे 4च्या नंतर ना मी बाहेर असणार आहे, म्हणजे रात्रीचं जेवण माझं माझ्या बहिणीच्या घरी होणार आहे, कारण माझ्या बहिणीला मुलगी झालेली आहे आणि तिचं उद्या नामकरण विधी आहे. आणि नशीब माझ्या त्या भाकरी पातळ असतात. हाय ललिता. भाकरी पातळ असल्यामुळे कसं तेवढा इश्यू नाही आहे, पण 5 भाकरी. <laughs> मायाताई, ज्वारीची भाकरी आणि काय, हां <laughs> आणि काय विचारले, तूप आणि घाटी मसाला. ओके, प्रेस उद्या करणार, रविवार आहे ना. मावशी तर मी ऑलरेडी झाली, मी आजी पण झाली आहे. <laughs> सो तिचे उद्या आहे नामकरण विधी.
आमच्या अर्णवची सोमवारी परीक्षा आहे, त्याच्यामुळे मग अर्णव नाही येऊ शकणार, अर्णवची मम्मी पण नाही, कारण उशीर होणार. मग अर्णव घरामध्ये त्याचं जेवण, परत मग त्याचे अभ्यास, हे सगळं हे होणार, म्हणून दोघं पण नाही उद्या येणार. मग मला जावं लागणार एकटीला. भाग्यश्री, काय बनवलं आज? मग अशी 58 झाले होते, आता 17च राहिले. ते बोलले असेल, इधर तो कुछ भी नहीं दिख रहा है, चलो जाते हैं. बोलने वाले का मुंह ही नहीं दिख रहा है. किती लोकांच्या डोक्यात गंध भरलेली असते ना रे देवा रे देवा. दोष त्यांचा पण नाही, यूट्यूबवरती असे चॅनल परवसतात ना त्यांच्यासाठी. ते काय करणार, ते शोधतच असतात <laughs> करून. अप्पी भांडी फोडत असणार, दुसरं काही नाही. अरे देवा. एंटाजेसिक गोळी मिळत असेल तर घ्या ना. समकेवरती ती रामबाण उपाय आहे. वेदास, 12 तारखेपासून ना रोज रात्री ताप येतोय मला. आता परत मी दुपारी आज फिरून आली. फिरून म्हणजे कामाच्या निमित्ताने गेलेली. हाय राधे. तर आत्ता सध्या तर मी ठीक दिसते, पण माहिती नाही आता रात्री लाईव्ह झाल्यानंतर ना परत जर ताप चढला बिडला तर I don't know. पण आहे, सिरप आहे माझ्याकडे. राधे, जेवली का तू? वेदास, उद्या सुट्टी असेल ना तुला? हो, पण बाकीचे सिमटम्स नाही आहेत, फक्त ताप येतोय. चक्कर नाही, मळमळ नाही, उलटी नाही, काहीच नाही. सतत घाम आणि काय ते आपलं रात्री ताप. घामाचा तर विचारू नको, दिवसातून 3-3 4-4 वेळा कपडे चेंज व्हायला लागलेत माझे. आणि हँकर काय ते आपलं नॅपकिन तर 3-3. हॅलो मिस्टर खान. जितेंद्र दादा आले बाबा. काय मग, कसे आहात? काय आहे जेवायला? गरीबाला पण बोलवत जा कधी. हो, या ना. ज्वारीची भाकरी ताजी ताजी.
मुझे ब्लॉक कर. ये कौन है? आणि काय, ताजी ताजी भाकरी, तूप आणि घाटी मसाला. समोर ताट आहे माझ्या, संपत आले आणि मला विचार करून सांगावं लागते. काय रे बाबा. हॅलो प्रीतिका. जितेंद्र दादा सध्या तरी ठीक आहे, जेवते व्यवस्थित, पण माहिती नाही. ओके, मग आता सोमवारीच होईल माझ्याकडनं चेक ते, कारण उद्या तर मी नाही बोलवू शकत पॅथॉलॉजीवाल्याला. रविवार. नाही पीके दिसत तर नाही आहे त्यांची सेट लाईव्ह. आता सध्या तरी बरी आहे. एक काम करते, उद्या येताना किवी, पपई आणि अननस घेऊन येते संध्याकाळी, जेव्हा बहिणीच्या घरून येईन तेव्हा. हाय रीता, कशी आहेस? जेवली का? हो बाबा, त्यांचा काही भरोसा नाही, येतील पण त्या. आज जंगली गँग सोबतचा शॉर्ट व्हिडिओ टाकलाय ना, काल होळी खेळायला आल्या होत्या संध्याकाळी. जंगली गँग गोड आहेत त्या पुरी, पण जंगली नाव ठेवलंय. माझी आज ट्रेनिंग संपली ग, 30 पैकी 30 मार्क मिळाले. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. तो पार्टी बनती है बाबा. माऊली गोकाने. थंड थंड पाणी. मी पाहते प्रीतिका, काय झालं? चेरी हे झाली ना, एक्सपायर झाली ना. बर बाई, बरं करते चेक.
<laughs> अगं शेवटी लहान पोरच ती ग आप्पे. जेव्हा तुझ्याकडे दोन चार येतील ना तुझी, तेव्हा कळतील तुला त्यात पण काय मजा असते ते. आता अनुभव नाही ना तुला म्हणून. हो, तेच माहिती आहे मला, बघितलं. खूप गोड होती ग. तिचे सगळेच पेट्स ना खूप छान आहे. कोको पण बिचारा, पण तो आजारीच होता. तो खूप आजारी होता. त्याचे म्हणजे मला ना बोनस लाईफ चाललेलं होतं. आणि चेरीचं काहीतरी अचानक पोटात काहीतरी इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळे झालं ना. खाली जातात ना, कदाचित काही चाटलं बिटलं किंवा असं काही पण होऊ शकतं ना. आणि काय सांगू नाही शकत ग आपण. मुके जनावर काय त्रास होत असेल ते कसे सांगणार. चांदणी आत्ताच झालं, अजून हात पण नाही धुतला मी. मी ना ज्वारीची भाकरी, तूप आणि घाटी मसाला. हो पिके, खूप त्रास होतो ग. आणि वय होतं ना, जेव्हा एज होत जातं ना जनावरांचं, सेम आपल्यासारखंच आहे. हो दे की बाई, चांगलं वळण लावून देईन मी तुझ्या पोरांना, म्हणजे माझ्या नातवांना चांगलं वळण लावेन मी. हो ना गं प्रीतिका. मी प्रीतिका माझ्या मांजरांना म्हणजे मी तर इमॅजिन पण नाही करू शकत यार. मी खूप जपते जीवापाड हिरूला. माझ्या समोरचे जे आहेत ना सगळे, त्यांना काही नाही. आता ती झिम्बा, किती जीव लावला होता आम्ही तिला. MP आल्या. ए यार, एमपी ना मेरे डॉलर पे ना बहुत पैर डाल देते हैं यार. ये लोग क्या ऐसा करते हैं? आप पे कैसा मेरा चैनल मोनिटाइज होगा? कैसे मुझे पैसे मिलेंगे, डॉलर मिलेगा, कैसे मैं अमीर बनूंगी? <laughs> ये लोग ऐसा क्यों करते हैं? <laughs> हे चला, चल मी करते लाईव्ह बंद. पीके, खरंच ग, मी यांच्यावरती केसच टाकणार आहे, स्नेहलवरती आणि माधुरीताईंवरती. हे कधी पण येतात माझ्याच टायमाच्या वेळेला.
हां, आता आपण 10 वर 10:30 वरनं आता 9ला येऊ का? MPला सांग सेट करून ठेवत जा म्हणून लाईव्ह. एकतर ही पोरगी कधी नाही ते आत्ता लाईव्ह ह्या महिन्यात घ्यायला लागली, तर सगळे तिच्या मागे लागलेत, नुसते हात धुवून धुवून लागलेत. हा चांदणी दिवस तेवढंच राहिलं होतं. भूताच्या स्टोरी सांगायला सुरुवात करेन मी आता 1 वाजता लाईव्ह घ्यायची असेल तर. मी साधं वरण भात, भाकरी आणि चवळीच्या शेंगा भाजी. सुनेने नूडल्स केले, ते खाल्लं. ओके. काल का नाही लाईव्ह घेतली? किती वाट बघितली. Sorry, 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 sorry. I am so sorry. काय ते जितेंद्र दादा, MPची लाईव्ह होती ना? हो, चुनचुन आहे. परत आता नवीन एक कोको आलाय बघ. चांदणी दी, काहींना 2 वाजता हवं असतं, तर काहींना हे 4:30ला हवं असतं. आई ग, सॉरी. सगळेच गड्यावाने शिंकतात. ह, शिंकताना आवाज असा काही हे नाही होत. एक तिला आमच्या इथे होती ग, तिच्यावर शिंकायची ना ते छी, म्हणजे एकदम बारीक आवाज, छी, लय हसायला यायचं. चेरीला ते दोन असे बो बांधायचे ना, खूप छान दिसायची ना प्रीतिका? खूप छान दिसायची. आणि तुला अजून सगळ्यात महत्त्व बघ, पैसा असो नसो, तुमचा ॲनिमलवरती किती जीव असतो त्याच्याशी त्याचं महत्त्व असतं. ती स्ट्रे ॲनिमल्सचं पण करायची हा. आणि ती ज्या ज्या हॉटेलमध्ये जाईल ना, म्हणजे ते हॉटेल असे पेट्सवालेच बघायची आणि तिथे घेऊन जायची, लवाजमा घेऊन जायची ती. आणि सोबत तिची ती मेड पण असायची. अगं वेदास, संभावना सेठ एंटरटेनमेंट म्हणून चॅनल आहे संभावना सेठचं. तर तिचे पेट्सचं ती टाकते ना व्हिडिओ. तर गेल्या वर्षी कोको गेला आणि ह्या वर्षी म्हणजे आत्ता काल चेरी गेली. आज काल गेली की आज गेली तर माझ्या लक्षात नाही पटकन येणार, पण चेरी गेली, म्हणजे तिची दुसरी डॉग जी होती ती. मी ना, मी संभावना सेठचं बघते, मी भारतीचं बघते, सर्व हॉरर स्टोरीवाले जे स्टोरी टेलिंगचं असतं ते बघते. मी अनिता देवरेला बघते, मी अनिता उमाटेला बघते, करीला कधी कधी बघते, टायटल बघून बघते बरं का तिला. <clears throat> त्याच्यानंतर ना अजून कोणाला बघते का मी? थांब. MPला बघते, स्नेहलला बघते. त्याच्यानंतर ना अजून कोण आहे? अजून कोण आहे? अजून कोण आहे? थांबा जरा, नावं सांगा ना, म्हणजे मला पटापट आठवेल.
हो, भारतीचे दोन्ही बघते. लिंबाचियावाला पण बघते आणि पॉडकास्टवाला पण बघते. अजून एक म्हणजे भरपूर असे माकडांचे जे आहेत ना चॅनल्स, ते बघते. आणि अजून कोण आहेत ग? बरेच आहेत. बरेच आहेत. म्हणजे रेग्युलर नाही बघत, पण यांना मी हे केलेलं आहे, सबस्क्राईब केलेलं आहे. आणि अरे गोला तर लयच भारी आहे बाबा. मला कधी भेटलं ना, कडकडून पप्पी घेणार मी त्याची. गोलू मोलू आहे गोला. छान तिने वळण लावलं त्याला, खूप छान वळण लावलं. हा, करिश्माचं कभी कभी टायटलवरून मी चॅनल हे बघते, व्हिडिओ बघते. ते आत्ता बघत होते, आधी खूप बघायची. त्याच्यानंतर हे ते पिंकी प्रकरण झालेलं ते, हां, धनगरी जीवन. Yes yes yes. एकटा जीव सदाशिवाला, एकटा जीव सदाशिव जो आहे ना, ते मी कधीतरी बघते त्या दादाचं, कधीतरी, असं रेग्युलर नाही बघत. आणि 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 अजून एक धनगरी जीवनावरनं आहे, ते पण बघते. खाण्याच्या पदार्थांमधलं बघते. परत आपल्या हिचं रश्मीचं बघायची, पण रश्मी आता हल्ली टाकत नाही. अजून आपले दोन तीन कोणीतरी टाकतं जेवणाचं. अजून कोणते आहे? अरे गोला, गोला ज गोला. पण छान दोघांनी, नवरा बायकोनी छान वळण लावलंय त्याला. त्याचं बोलण्याची पद्धत, म्हणजे जेव्हा तो हे रिपोर्टर्स, कॅमेरामन्स असतात ना, छान पद्धतीने त्याला ती हे करते, हँडल करते आणि तो खूप छान हे करतो, खूप छान. तसे रितेश देशमुखची मुलं आहेत ना, ते कसे पहिला नमस्कार करणार वगैरे. ते संभावनाचं रडणं बघवत नाही ग बाई, खरंच नाही बघवत. रुपा दिदी, मनीषा, मुन्ना, अरे ते सगळंच आहे, त्यांचा पूर्ण स्टाफ. आणि ते आपले आहेत ना, कोण ते मुनिमजी, त्यांचं नाव काय ग? गुप्ताजी का? गुप्ताजीच ना? सगळ्यांना फिरायला घेऊन जाते. हो, चेरी सर्वांची फेवरेट होती. मला चुनचुन पण आवडते. ते एवढे एवढे छोटू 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 पिल्लू आहे ना. काय बोललं करिश्माच्या फॅनला राग येतो तिथं, मग अपमान करतात त्या. कोण पीके आज करीचा विषय आहे MP कडे.
जाऊ दे ना, कशाला बोलायचं. प्रीतिका, नको विचार करू जास्त, हेच तर जीवनाचं सायकल आहे. खरं आहे प्रीतिका, मी तर झिम्बाच्या वेळेला तिथे नाही रडले, कारण वहिनी होत्या ना, स्नेहल वहिनी, त्या नाही कंट्रोल करू शकत. मी घरी आले आणि खूप रडले ग. ओके ओके, चलो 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 चलो, bye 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 bye.